नजारे तर बघा तुम्ही, पूर्ण धुक्यामध्ये आहे राजगड, म्हणजे बालेकिल्ला अगदी दिसत नाहीये.
जंगल ट्रेक व्हावा आणि सापाचे दर्शन होऊ नये हे क्वचितच घडते.
खरंच एवढी कणखर मजबूत अशी संजीवनी माची उजव्या बाजूला आहे आणि त्याच्या बाजूनी जात असताना सह्याद्रीसमोर आपण किती छोटे आहोत याची जाणीव होतीये.
खरं तर आयुष्यात जेव्हा जेव्हा गोंधळ चालू असतो तेव्हा तेव्हा पाऊले आपोआप महाराजांचे वास्तव्य असलेल्या सह्याद्रीमध्ये येतात. एक आपसूक सुख मिळतं, तर विचारांमध्ये एक क्लॅरिटी येते.
सह्याद्रीकडनं काय पाहिजे अजून? म्हणजे माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नाहीये, एवढे जबरदस्त नजारे आहेत. आणि अजून आम्ही पोहोचायचो राजगडला आणि एवढं सुंदर दर्शन ज्यावेळेस भेटतं ना, खरंच म्हणजे मनाचं फार समाधान होऊन जातं. नजारे तर बघा तुम्ही, पूर्ण धुक्यामध्ये आहे राजगड, म्हणजे बालेकिल्ला अगदी दिसत नाहीये. बॅकग्राऊंडला तुम्ही आवाज ऐका पक्ष्यांचा आणि सुंदर पहाट वेल्ल्यामधली.
मंडळींनो, राजगडला जाण्यासाठी मुख्यतः दोन वाटा आहेत. एक आहे पाली वाट, तर दुसरा आहे चोर दरवाजा. आज आपण जाणार होतो चोर दरवाजे मार्गे गुंजवणे गावात.
बाबा कुठं स्वारी निघाली दूध घेऊन? डेअरीकडं.
मंडळींनो, सह्याद्री कधी राकट तर कधी रौद्र रूप दाखवणारं सह्याद्री, कधी सोनकेनी बहरलेलं तर कधी कारवीनी नटलेलं सह्याद्री. याच सह्याद्रीमधील रेंज ट्रेक राजगड ते भूतोंडखिंड मी परिवारावर केला. एक भन्नाट अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
आत्ता तर सुरुवात झाली बाळा. आगे आगे देखो होता है क्या.
महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा खरंच एक सुंदर प्रयोग यावेळेस पाहायला मिळाला. आपले लाडके माऊली म्हणजेच विठ्ठल आणि झाड या दोन्ही गोष्टीमधील साम्य पूर्ण ट्रेकमध्ये श्लोक स्वरूपात पोस्टरूपी लावण्यात आले आहे. ते पाहून मन खरंच प्रसन्न झाले. जिथं थकवा येतो तिथं पोस्टर पाहिले की नवीन ऊर्जा मिळत होती.
गुंजवणी दरवाजा. गुंजवणी दरवाजा म्हणजे एकामागे एक असलेल्या तीन प्रवेशद्वारांची एक मालिका आहे. पहिला दरवाजा अत्यंत साध्या बांधणीचा आहे, मात्र दरवाजाला दोन्ही बाजूस भरभक्कम बुरुज आहेत. गुंजवणी दरवाजाच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराला वैशिष्ट्यपूर्ण कमान आहे. या दरवाजाच्या शेवटी व गणेशपट्टीच्या खाली दोन्हीकडे दोन उपडे घट घेतलेले व एका कमलकरी समोर असलेला सोंडा आहेत.
सकाळी ट्रेक चालू झाल्यापासून आम्ही कुठंच थांबलो नव्हतो. एक 10 मिनिटाची उसंत घेतली, आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज ऐकला आणि पुढे निघालो. एकनाथी भागवतमधील एक श्लोक आपल्याला वाचण्यास भेटला. सर्वांगे सर्व भावेसी, सर्व काळ सर्व देशी, पराधनी ही आव सर्वासी, हे वृक्षापासी शिकलो. वृक्षापासून मानवाने खूप काही शिकावे असाच नाथांनी उपदेश केला आहे. सर्व भावे सर्व काळ गळे सर्व देशी लोकांसाठी देह झिजवला, ही वृक्षाच्या जीवनाची महान शिकवण आहे. आणि मंडळींनो, आपण आलो होतो पठारावर, म्हणजे अगदी 40% गड सर केला होता. समोरच दिसत होतं ते नेढं सुवेळा माचीचं आणि बालेकिल्ला हा अजूनही धुक्यात झाकाळला गेला होता. थोडंसं तिथं बसलो. राजांनी त्या काळी काय अनुभव घेतला असेल, मावळ्यांनी कुठल्या मार्गे गड सर केले असतील याच्या गप्पा रंगल्या. काही काळ तिथं व्यतीत केल्यानंतर आपण पुढे मार्गस्थ झालो. जसं आपण पूर्वी पण म्हणालो, काही धडे हे सह्याद्रीतच शिकावे लागतात, काही धडे पुस्तकात शिकता येत नाहीत. रुहीचा बघायला गेलं तर हा चौथा धडा होता. पहिला ती शिकली होती ते सिंहगडावर, दुसरा होता तो रोहिडा, तिसरा झाला तो तोरणा आणि हा होता चौथा राजगड.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वंचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. येणे सुखरूचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगी येत. वृक्ष म्हणजे झाड किंवा वनस्पती होय. झाडे आपल्यासाठी खूप फायद्याचे ठरतात. मुख्यतः आपल्याला पर्यावरणाला संतुलित ठेवण्यासाठी आणि पर्यावरणातील प्रदूषण रोखण्यासाठी झाडांची भूमिका खूप महत्त्वाची ठरते.
सूर्यदेव बंद चालू करतायत ना डोळे, मध्येच ऊन येते, मध्येच नाही येते. चला पुढे चला. आरोही,
हं?
तो तो बालेकिल्ला
क्लिअर दिसतोय.
क्लिअर दिसतोय.
हा.
आणि ही आहे आपली संजीवनी माची.
हा, दिसतीये.
आणि ते नेडं दिसतंय का?
हा.
अरे वा, ह्याचा फायदा झाला म्हणायचं.
हा.
टाळी कसले भारी फुलं दिसतायत ना रोही, है ना?
हो.
मस्त फ्रेश वाटते ना,
हो, खूप.
खूप भारी.
हो.
मंडळींनो, जेव्हा केव्हा मला आयुष्यात कुठंतरी काहीतरी चुकत असल्याचं वाटतं, मनात असंख्य विचार येतात, त्यावेळेस मात्र सह्याद्रीची आपसूक वाट मी निवडतो आणि परिवाराबरोबर जेव्हा या वाटेने चालत असतो तेव्हा विचारांची स्पष्टता एकदम डोळ्यासमोर असते. माझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर इथं मला भेटून जातं. चोर दरवाजांनी आल्यानंतर सगळ्यात शेवट असणारा हा रोमांचकारी पॅच, अगदी खड्या 70 ते 80 कोणामध्ये असलेल्या दगडात कोरलेल्या पायऱ्या. सरकारने त्याला रेलिंग लावले असल्यामुळे एक आधार आपण घेऊन वर चढू शकतो. या पायऱ्यामुळे शेवटचा रोमांच हा आपल्याला खरंच दुर्गावर आल्याची एक जाणीव करून देतो. आणि रुहीने मात्र फार आनंदात आणि जोशमध्ये या पायऱ्या क्रॉस केल्या. चोर दरवाजाच्या आत गेल्यानंतर तुम्हाला दिसून येईल अगदी दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत, ज्या आपल्याला पद्मावती माचीवर घेऊन जातात. स्वराज्याची बरेच वर्ष राजधानी असलेला हा आपला राजगड. स्वराज्यातील कित्येक महत्त्वपूर्ण निर्णय याच राजगडाच्या सदरेवरनं घेण्यात आले असतील. समोर दिसतोय तो बालेकिल्ला, अभेद आणि राकट असा. याच बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी जेव्हा अफजल्याचं मुंडकं पुरण्यात आलं तेव्हाच हा राजगड अगदी स्वराज्यात पवित्र झाला. पद्मावती माचीवर आल्यानंतर पद्मावती देवीचे मंदिर समोर होते. आत येऊन देवीचे दर्शन घेऊन आरोहीने पाया पडल्या. तसेच मंदिराबाहेर असलेल्या सईबाईंच्या समाधीवरही आरोहीने डोके टेकवले. बाजूलाच असलेल्या देवाधिदेव महादेवांच्या मंदिराचेही आरोहीने दर्शन घेतले.
हर हर महादेव.
खरं तर पद्मावती माचीवरनं उजव्या बाजूने आपण वर ज्यावेळेस जातो तेव्हा दोन फाटे फुटतात. एक जातो तो बालेकिल्ल्याला रस्ता, जो तुम्हाला इथे समोर दिसेल, तर दुसरा जातो तो संजीवनी माचीकडं. आपल्याला जायचं होतं संजीवनी माचीकडनं, कारण आळू दरवाजे मार्गे आपल्याला खिंडीत उतरायचं होतं. जंगल ट्रेक व्हावा आणि सापाचे दर्शन होऊ नये हे क्वचितच घडते. आपल्यालाही आज दर्शन झाले होते ते सापाचे.
तर मंडळी, आता आपण पोहोचलोय राजगड येथे संजीवनी माचीच्या इथे. तर आपला मागचा जर व्हिडिओ बघितला असेल SRT ट्रेकचा, तर तो आपला कंप्लीट झाला नव्हता उन्हाच्या त्रासामुळे. तर आता परत एकदा आपण नवीन चालू केलेला आहे. राजगड आपण सकाळपासून कंप्लीट केलेला आहे. तर आता आपण जाणार आहे तोरणाकडं. चला तर मग.
राजगडच्या कुठल्या पॉइंटला आहे? संजीवनी माचीला. आणि तुझं नावही संजीवनी. <laughs> चला तर मग.
<laughs> होय, आणि आपल्यासोबत मागच्या वेळेस पण रुही होती आणि परत यावेळेस परत ती आली.
आणि मी तर असतोच काय. राजगड कसला बहारलाय हा,
हे इथं मस्त निघतो. एक शॉट घेऊ का?
घे ना. आणि ती आहे तो पाली दरवाजा आणि तिथलं पालीची पार्किंग.
काय रंगरूपी फुलांची उधळण सह्याद्रीने केली होती.
येस,
काय ती कारवी, काय ती सोनकी, बर त्याच्यावर असलेले भुंगे, म्हणजे मन खतरनाक प्रसन्न झालं होतं.
संजीवनी माचीकडनं जाताना खरं तर पावसाळ्यात फार मोठा धबधबा असतो हा, पण आता पाणी कमी आहे. आवाज ऐकू शकता तुम्ही, जबरदस्त आवाज येतोय. जंगल वाटे, लश ग्रीन आहे एकदम, सुंदर वाटते ट्रेक करायला.
मित्रांनो, जिवंतपणे जर स्वर्ग पाहायचा असेल, जिवंत स्वर्ग, तर तुम्ही सह्याद्रीत या. काय ती बहरलेली फुलं आहेत, म्हणजे जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सोनकी होती. प्रत्येक सोनकीवर भुंगा होता, म्हणजे डोळ्याचे पारणं फिटले होते. काय बघावे, काय अनुभवावे याचं गणित लागत नव्हतं. आरोहीलाही भेटलेला अनुभव फार सुंदर होता. आज आरोहीची एनर्जी पाहता असं वाटत होतं की आरोहीच हा पूर्ण ट्रेक स्वतः लीड करणार आहे आणि आम्ही तिचे फॉलोअर झालो होतो.
मंडळींनो, आता आपण पोचलेलो आहे संजीवनी माचीच्या एकदम डेड एंडला, म्हणजे माची आहे आपल्या मागं इथं बघा. तर आपण आलो होतो बाले किल्ल्याकडनं आणि संजीवनी माचीला ज्यावेळेस आपण डेड एंडला येत असतो त्या ठिकाणी आळू दरवाजा आहे, म्हणजे इथनं येचाल साधारण छोटीशी कपारीतनं वाट आहे आणि तो थोडासा बुजल्यासारखा जो दिसतोय तो आळू दरवाजा आहे. तर तोरण्याला जाण्यासाठी हा एक रस्ता आहे जिथनं तुम्ही म्हणजे राजगड न उतरता तोरण्याला डायरेक्ट जाऊ शकता. खरंच एवढी कणखर मजबूत अशी संजीवनी माची उजव्या बाजूला आहे आणि त्याच्या बाजूनी जात असताना सह्याद्री समोर आपण किती छोटे आहोत याची जाणीव होतीये. सह्याद्री तुमच्यातला नम्रपणा बरोबर बाहेर काढतो, आपल्याला आपल्या जागेची, पृथ्वीवर आपल्याला असणाऱ्या अस्तित्वाची जाणीव करून देतो. ग्रेट सह्याद्री.
एक गोष्ट मात्र मी आवर्जून सांगेन, ज्यावेळेस आपण संजीवनी माची उतरतो आळू दरवाजाने खाली येत असताना मी इथं शूट केलेलं नाही आहे, पण फार रफ आणि स्लिपरी पॅच झालेला आहे, एकदम स्टीप आहे, त्यामुळे तिथं येताना थोडंसं सावकाश या.
ह्याला करतो जरा.
पुढं आल्यानंतर तुम्हाला फार व्यवस्थित रस्ता आहे, पण तो पॅच सांभाळावा लागतो. आता मात्र खऱ्या जंगलची प्रचिती येत होती. आरोहीच्या उंची इतके गवत साठलेले होते. अगदी काही ठिकाणी आरोही पूर्ण जंगलात गायब.
मी म्हणलं होतं का ना जंगल टाईप जरा रस्ता आहे, ठीक हाच आहे.
कुठलं गाव आहे तुमचं?
गाव पाली. पाली.
पाली. बरं बरं, पालीमधनं. आणि दररोज एवढी लांब चक्कर?
नाही एवढे आजच आलो इथं, तर खालीच असतो.
बरं, तुमचा व्यायाम मात्र जोरात असणार आहे. हा
व्यायाम आहे बाबा, व्यायाम काय नाही एवढं जास्त, पण आता पहिलं लय होतं.
हां, नाही हे एवढं चढायचं आणि ह्यांना घेऊन यायचं म्हणजे कमी व्यायाम आहे का काका?
पण नाही आहे त्याच्यात तेवढं व्यायाम आहे ना. पेंडी एक पेंडीचं वजन लागतंय.
हां हां
पेंडी आणायला लागते, चालायचं, कापायचं, वजन घ्यायचं.
हां हां हां, ओके. काय वय तुमचं?
वय आमचं 65.
65. आमची पिढी जाईल का 50च्या पुढं?
<laughs>
आम्ही खातोय हायब्रिड.
अहो काय आता हायब्रिडच नाही तर काय काय खायला, काय खायला पहिल्यासारखं नाचणी वरई, त्याला चव होती.
असंच आहे काय, काहीच नाही. तुपात मस्त प्युअर दूध भेटायचं, काय आता?
प्युअर दूध आणि तूप प्युअर भेटत होतं, लोणी भेटत होतं, ताक भेटत होतं.
होय,
आता काय बाबा.
आता सगळं भेसळ आहे आणि आयुष्यात भेसळ झालंय सगळं. वय 50च्या पुढे जायचं म्हणजे आम्हाला 90 सारखं वाटेल आता, म्हणून येतोय आम्ही अधूनमधून.
<laughs> हा.
आणि ह्यांना आत्तापासून सवय लावतोय. म्हणजे हे कसं आहे, ही पिढी पुढची थोडी शिकल.
ही ही तुमची आहे का?
हां, ह्या मिसेस, हा दिसायला बारीकच आहे पण काटक आहे.
आणि ही मिसेस आहे. <laughs> नाही नाही, चांगली नाही, चांगली आहे.
म्हणलं चला आता ट्रेकला. हा <laughs>
नाटक चांगली आहे.
चला जातो आता पुढे, खिंडीत बसून खातो काहीतरी.
हो हो हो.
कचरे मामांच्या घरी जेवायला भेटेल तसंच.
हा, खिंडीवर तर रस्त्यानेच खाली जाणार आहे ना?
नाही नाही नाही, पुढे जाणार आहे की.
उतर ना.
हां, तिथनं पुढे उतरता येईल.
मजल दरमजल करत आपण जंगल वाट ओलांडत होतो. आता वेध लागले होते, कुठंतरी काहीतरी न्याहारी करायची होती. आरोहीचाही तो अट्टहास चालला होता. जंगलातनं कधी खिंडीत जातो याची आता चाहूल लागली होती.
रोही, जंगल ट्रेकचा कसा झाला अनुभव?
खूप सुंदर.
सुंदर. मग आपला जे स्वप्न पूर्ण राहिलं होतं SRT नंतर करायचंय.
चालतंय.
तुझा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आज आपण राजगड ते भूतोंड खिंड इथल्या जंगलापर्यंत केला. मजा आली का नाही?
हो.
मागच्या वेळेस थोडी घाबरली होती, <laughs> आता उन्हाने परेशान केलं, आज पाऊस आलाय हे बघा. आणि आम्ही इथं मस्त खिंडीत खात बसलोय. <laughs> पण झालंय, आजचा ट्रेक मस्त झालेला आहे.
संत्री पार्टी केली.
जो अनुभव पाहिजे होता, बरेच दिवस झाले तिच्याबरोबर ट्रेकही नव्हता झाला, फार मजा आली. तर इथं सांगता करणार आहे ट्रेकची. होपफुली जे काही आपलं ट्रॅव्हल कंटेंट दाखवलेलं आहे किंवा ज्या काही गोष्टी बोलण्यात आलेल्या तुम्हाला आवडल्या असतील आणि खरंच आवडल्या असतील ते नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ए, ते रस्त्यावरचं धूर कसं यायला लागलं बघ.
वरुण देवाने मात्र आज आम्हाला ॲटलिस्ट संत्री खाईपर्यंत उघडीप दिली होती.
गरमीनं.
आता मात्र जोरात पाऊस आला होता. विशालदादांना फोन करून खिंडीत गाडी बोलवून घेतली आणि आपण पोहोचलो गुंजवण्याला, पुन्हा एकदा आपल्या पार्किंगला.
वा.
गुंजवणेच्या पार्किंगलाच जो हापसा आहे त्या हापस्यालाच हातपाय तोंड धुतले आणि फ्रेश होऊन आपण मात्र परतीचा मार्ग स्वीकारला.